दीक्षा रुरल फाउंडेशन या संस्थेनं भव्य राज्यस्तरीय कराटे स्पर्धा आयोजित केल्या होत्या. अकोले येथील विठ्ठल लॉन्स या ठिकाणी या राज्यस्तरीय स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. राज्यातील ठाणे, नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर या वेगवेगळ्या ठिकाणच्या कराटेचे स्पर्धक या स्पर्धेमध्ये उपस्थित झाले होते. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं, तर सायंकाळी चार वाजता आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे व पी एस आय खैरनार यांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. यावेळी सिबिल सय्यद यावेळी साबिल सय्यद, विवेक शेटे, वर्षा वळकोली, शीतल सानप, सिनीन काझी, आर्यन सानप, तोरमल सर हे पंच होते. यावेळी प्रशांत शेटे व राजेश गुरुकुले यांनी स्वागत केलं, तर बक्षिसांचं वाचन कृष्णप्रिया मॅडम यांनी केले. आयोजक दीक्षा रुरल फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल शेटे व उपाध्यक्ष दीक्षा शेटे मॅम यांनी उपस्थितांचे आभार मानले. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
साजरा केला आहे आणि जे हारले त्यांनी खचून न जाता पुढच्या स्पर्धेची तयारीला लागायचं आहे. मी या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी आलोय, पण त्यापेक्षाही महत्वाचा एक महत्वपूर्ण सत्कार या ठिकाणी राहिलाय, ते म्हणजे आपल्या अमोल सरांचा. तर मी या ठिकाणी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आयोजकांचा सत्कार सर्वात आधी या ठिकाणी झाला पाहिजे, कारण आपण पाहतो की तालुक्याच्या ठिकाणी राज्यस्तरीय राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करणं निश्चितच सोपं टास्क नसतं. टीम्स या ठिकाणी भरपूर मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित झाले आणि विद्यार्थ्यांना ही अपॉर्च्युनिटी त्यांनी उपलब्ध करून दिली. त्यासाठी सर्वप्रथम अमोल सरांचा या ठिकाणी सत्कार झाला पाहिजे. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी अमोल सरांचा सत्कार करावा आणि अमोल सरांनी तो स्वीकारावा. त्याचबरोबर शुभम सर, विवेक शेटे सर आणि जे काही टीम आहे संपूर्ण अमोल सरांसोबत, त्या सर्वांना विनंती की त्यांनी यायचंय आणि या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. Big hands for sir.